बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठतरी राहून गेलं असेल, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, एक विषय मी कटाक्षाने टाळत होतो. गेल्या दोन तीन दिवसांपासून हा विषय मी टाळत होतो. योग्य वेळी या विषयावर बोलेल असं मी ठरवलं होतं. पण काल ज्या वेळेस राजू पाटलांचा एक जुना व्हिडिओ माझ्या समोर आला, राजूदादांचा एक जुना व्हिडिओ माझ्या समोर आला आणि या विषयावर मला बोलावंसं वाटलं. ज्यावेळेस मनसेच्या पाच नगरसेवकांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिंदे गटाला पाठिंबा देण्याचं ठरवलं, खरं तर माझं मन विचलित झालं. ज्यावेळेस मनसेचा हा निर्णय मी ऐकला, माझं मन विचलित झालं. मनामध्ये विचार येऊ लागले, राजकारणाचं वाटोळं झालंय, राजकारणाचा कुंटणखाना झालाय असं म्हटलं तरी वावगं ठरू नये, इतके विचार माझ्या मनामध्ये आले. राजूदादांनी हा निर्णय का घेतला असेल, त्याच्या मनात नेमकं काय आहे, अनेक विषय माझ्या मनामध्ये आले. आता राजूदादा हे आमचे सहकारी, आमचे ज्येष्ठ सहकारी, माझे चांगले मित्र राजूदादा पाटील, पण नेमकं हे का घडतंय, अनेक प्रश्न मनात आले, मनातच ठेवले. योग्य वेळ त्या विषयावर बोलूयात, ज्यावेळेस संपूर्ण त्याचा आढावा घेऊयात त्यानंतर या विषयावर बोलूयात असंच ठरवलं. पण आजचा हा व्हिडिओ जो माझ्या पाहण्यात आला एकदा तुमच्या सर्वांच्या समोर ठेवतो आणि त्यानंतर माझ्या पुढच्या विषयाला मी हात घालतो. पहा,
तुम्ही कसं या ह्याला रिॲक्ट करता?
नाही नाही, अजिबात आश्चर्य वाटत नाही. पहिली गोष्ट, माननीय राजसाहेबांनी आम्हाला आदेश दिला, आमच्यासाठी तो सर्वस्व होता. आम्ही झोकून काम केलं, ते निवडून आले. परंतु ते इथे उमेदवार देणार नाही ही मला तरी अपेक्षा नव्हती. मी माझ्या सहकाऱ्यांनाही सांगितलं की इथे आपल्या उमेदवार येणार आहे. मला या बाप बेट्यांची दानत माहिती आहे. जे बाळासाहेबांचे नाही झाले ते राजसाहेबांचे होणार आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी मला तरी इथला लोकल राजकारण म्हणून माहिती होतं. आणि जो मला पाच वर्ष या लोकांनी त्रास दिलेला आहे त्या अनुषंगाने.
राजूदादांविषयी माझ्या मनामध्ये अतिशय आदर आहे आणि हा व्हिडिओ ज्यावेळेस मी आधीही पाहिला होता, माझ्या मनामध्ये हा आदर अगदी या स्तराला जाऊन गेला होता, अगदी उच्च स्तराला. पण काल ज्यावेळेस मी राजूदादांचं ते राजकीय समीकरण पाहिलं, म्हणजे माझे नगरसेवक फुटू नयेत वगैरे वगैरे राजूदादांच्या तोंडी मी ही वाक्य ऐकली, किंवा यांच्यासोबत मी युतीमध्ये नाही, फक्त माझे हे नगरसेवक भाजपाच्या गळाला कुठतरी जाऊ नयेत वगैरे वगैरे ही वाक्य ऐकली, मनाला कुठतरी वेदना झाल्या. म्हणजे बाप बेट्याची दानत इथपासून तर माझे नगरसेवक फुटू नयेत इथपर्यंतचा प्रवास पाहणं खरं तर हे वेदनादायी आहे.
काल ज्या वेळेस राजूदादांनी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिंदे गटाला पाठिंबा देताना जी वाक्य वापरली, जरा एकदा तुम्ही सुद्धा पहा. तुम्ही सर्वांनी हे पाहिलंच असाल तरी सुद्धा एकदा पहा. मग जर ह्याच गोष्टी आपल्याला करायच्या असतील तर मग आपण आपल्या ह्या नगरसेवकांना बीजेपी मधूनच लढवलं असतं की कशाला आपल्या तिकिटांवर? जर आपण आपल्या माणसांवर विश्वास सुद्धा ठेवू शकत नाही तर कशाला आपल्या पक्षातून त्यांना लढवायचं? अरे चार दोन फुटतील ना. आज शिवसेनेसारखा पक्ष सबंध पक्ष फुटला, जर तसंच जर करायचं असतं तर भारतीय जनता पक्षाला त्यावेळेस पाठिंबा देऊन आपला पक्ष वाचवता आला असता की. हे चाळीस आमदार फुटू नयेत यासाठी कमीत कमी भारतीय जनता पक्षाला लागलीच पाठिंबा देऊन ही फूट वाचवता आली असती. पण शेवटी लढवय्या बाणा कुठतरी असतो की नाही? जरा पहा ना राजूदादा काय म्हणाले होते, पहा.
प्रश्न गणिताचाच होता की एकीकडे बीजेपी पन्नास, शिंदेची शिवसेना त्रेपन्न होती आणि कुठेतरी इतके दिवस जो खेळ चालू होता केडीएमसी आकडे मोड पळवापळवी, तो कुठेतरी ह्या परिस्थिती आम्हाला थांबताना दिसत नव्हता. भविष्यात ज्या काही निवडणुका असतात, समित्यांच्या असतात, कमिट्यांच्या असतात, अशा वेळेस पण काही गोंधळ होण्याची शक्यता आम्हाला दिसत होती. तर अशा वेळी आम्ही कुठेतरी एक बाजू अशी स्टेबल राहावी या हेतून एक पाठिंबा दिलेला आहे. आणि ऑब्विसली शिवसेना शिंदे आणि बीजेपी हे एकत्र लढत आहेत, त्यामुळे त्यांना समर्थन देऊन आम्ही त्यांच्यासोबत जातो.
सर, मनसेला काय भेटणार याच्यामध्ये?
भेटायचं काय, ते सत्तेत असल्यावर कामं झाली, बस झाली आम्हाला. बाकी भेटण्यासाठी वगैरे विकास कामं
पण पण या संदर्भात
सर सर
होण्यासाठीच आम्ही पाठिंबा दिला.
पण या संदर्भात उद्धव ठाकरे पक्षाला तुम्ही काही सांगितलेलं आहे का?
अजून कोणते पक्ष आहेत?
कारण तुम्ही एका युतीमध्ये लढले होते.
हो, बरोबर आहे, आम्ही युतीमध्ये लढलो होतो, परंतु काय झालं, सुरुवात काही नगरसेवक गायब झाले. अशा वेळेस आम्हाला आमच्या नगरसेवकांची चिंता होती, दुसऱ्याची त्या त्या गटाची चिंता होती.
म्हणजे कुठेतरी
कुठेतरी
थांब, मला जरा
घोडेबाजार होऊ नये,
होऊ नये.
बाईक सुरू आहे, मी वेगळं आहे.
सत्ता सत्ता बाजार होऊ नये.
त्यासाठी त्यासाठीच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
थोडं सविस्तर, थोडं सविस्तर.
केडीएमसीची पूर्ण जी जनता आहे ती हे बोर झाली या प्रकारात सगळ्यांना की इतके दिवस जे राजकारण चालू आहे ते कुठेतरी थांबवायची.
अंबरनाथमध्ये जे झालं, अंबरनाथमध्ये जे झालं त्याची त्याची पुनरावृत्ती
एक्झॅक्टली तसं तसं तिथे काय होण्याची शक्यता होती आणि या अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आम्ही हा घेतलेला निर्णय. हा कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेला निर्णय नाही. आम्ही ठामपणे समोर समोर आलेलो आहे. माननीय राजसाहेबांनी आम्हाला जेव्हा आमचे आकडे समोर आले आणि आम्ही त्यांना गणित सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं स्थानिक पातळीवर जो तुझ्या नगरसेवकांचा विषय असेल त्याच्यावर निर्णय घ्या आणि त्या अनुषंगाने आम्ही घेतला.
या संदर्भात राज
भाजपला बाजूला ठेवलंय अशी
राजूजी राजूजी
ठाकरे आणि राज ठाकरे
एक चर्चा राज्यभरामध्ये सुरू झाली. केडीएमसी मध्ये भाजपला बाजूला ठेवून कुठेतरी इतर नेते पक्ष
मला वाटतं भाजपा शिंदे आणि एकत्रच आहेत ना, त्यामुळे त्यांना बाजूला ठेवायचा प्रश्न नाही. त्यांच्यात महाप
नाही, पण आज का नाही मग भाजप?
नाही, राजूजी
आज का नाही सोबत भाजप?
आज सोबत एकही
मी भाजपाचा
राजूजी तुम्ही
भाजपचा एकही नाही नाही पण जर
प्रवक्ता नाही आहे ना, त्यामुळे तुम्ही त्यांना विचारा.
नाही, भाजपाचा प्रॉब्लेम नाही,
वाटाघाटीमध्ये भाजपचे नेते का
नाही,
तुम्ही बोलले,
उपस्थित नाही
राजू पाटील,
तुम्ही
असा सवाल उपस्थित.
थेट प्रश्न असा आहे की पूर्ण निवडणूक तुम्ही ठाकरे आणि तुम्ही युतीत लढलात, अ, महायुतीच्या धोरणांवर टीका केली किंवा जे काही निर्णय घेतले किंवा टीडीएमसीतलं करप्शन असेल त्यावर टीका केली आणि आज तुम्ही शिंदे शिवसेनेवर जात
बोलता ना सोबत आहे, सोबत आहे बोलला ना.
तुम्हाला तुम्हाला आणि माझ्या केडीएमसीच्या जनतेलाही मला प्रश्न विचारायचे की पाच लोकांमध्ये आम्ही जनतेला न्याय देऊ शकलो असतो का बाहेर राहून?
आहात.
त्यामुळे सत्तेत राहून आम्ही आमचा अंकुश ठेवणारच ना. भले काय आम्ही काय त्यांचं सरकार वगैरे किंवा ते पाडू शकत नाही, परंतु आमचे जे मुद्दे आहेत ते आम्ही घेऊन एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊनच जाणार आहोत आम्ही. त्यामुळे तो विषय राहत नाही की आम्ही.
माझे चार पाच नगरसेवक, म्हणजे त्यांनी प्रतिप्रश्न मीडियाला केला, माझे हे चार पाच नगरसेवक, किंवा त्यांनी हा प्रश्न कल्याण डोंबिवलीकरांना सुद्धा केला की हे चार पाच नगरसेवक नेमकं असं काय विरोध करू शकतात. खरं तर याच्यावरच मी तुम्हाला एक सुंदर व्हिडिओ दाखवणार आहे अभिजित कारंडे यांचा. त्यांनी अतिशय मार्मिक शब्दात, अतिशय समर्पक शब्दात मुंबई तकवरच्या एका डिबेटमध्ये, आपल्याच सहकाऱ्यांशी होत असलेल्या डिबेटमध्ये त्यांनी याच्यावर सुंदर उत्तर दिलेलं आहे की हे चार पाच नगरसेवक काय करू शकतात. मी मगाशी म्हणालो, असंच जर असेल तर ह्यांना मग आपण लढवायचंच कशाला, यांना सरळ सरळ बीजेपीत पाठवून देऊयात किंवा बीजेपी मधूनच फॉर्म भरू देऊयात. आपण फक्त म्हणजे या बाप बेट्याची दानं तुम्हाला चांगली माहिती आहे इथपासून. तर काल परवा मी तुमचं एक स्टेटमेंट ऐकलं की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू केव्हाही चांगला. आता कपटी मित्र कोण आणि दिलदार शत्रू कोण हे राजकारणात समजायच्या नावाने आता काय म्हणावं, आता याच्या याला मी एक वेगळा शब्द वापरणार होतो पण मी तो वापरत नाही, थोडंसं भान ठेवतो. पण राजकारणाचा अगदी चुथडा झालेला आहे. कपटी कोण दिलदार कोण आजकाल हे कळतच नाही. मी तुम्हाला अभिजित कारंडेंचा एक सुंदर व्हिडिओ दाखवतो. या व्हिडिओमध्ये अभिजित कारंडेंनी त्यांच्या सहकार्याला दिलेलं हे उत्तर पहा. जर आपल्याला आपल्यावर स्वतःवरच विश्वास नसेल, आपण म्हणू मी चार पाच आहोत, आम्ही काय करणार, किती विरोध करणार, कशाला निवडणुका लढवता, गरज ती काय निवडणुका लढवण्याची. जरा पहा अभिजित कारंडेंचा हा व्हिडिओ.
बाकी मुंबई सोडून सगळीकडे पाच पाच सहा सहा नगरसेवक आलेत. ते जर स्वतः येऊन इथे येऊन भेटून उद्धव ठाकरेंना सांगत असतील, अहो सहा नगरसेवकमध्ये आम्ही काय विरोध करणार आहोत? सात सात आठ आठ वर्ष नगरसेवक बसलेला आहे घरामध्ये, एक फंड नाही त्याच्याकडे, तो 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 रडणारच ना, तो म्हणणारच जर आम्ही विरोधात बसलो तर आम्हाला काय देणार आहेत हे लोक? इकडे जर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद शंभर शंभर नगरसेवक आहेत, त्यांचीच सत्ता आहे, तर ह्या सहा आणि पाच लोकांकडे या पाच वर्षामध्ये एक रुपया जर येणार नसेल तर तो काय करेल? उद्या उद्धव आज का, कालची बातमी, हे रात्री सगळे उद्धव ठाकरेंना भेटायला आले होते कल्याण डोंबिवलीचे नगरसेवक, त्यांनी दबाव टाकलाय उद्धव ठाकरेंवरती की तुम्ही पण सपोर्ट करा त्यांना आता, नाहीतर हे आम्हाला फंडच देणार नाही उद्या उद्या जाऊन. हे काय करतील नगरसेवक? कुठला मतदार आणि कुठलं काय, त्या नगरसेवकांकडे काय राहणार नाही, उरणार नाही, सभागृहात बसून करणार काय ते? आणि परत नागरिक आहेच, जे नागरिक आपण म्हणतोय मतदार, ज्यांना मतदान करतायत ते येऊन प्रत्येक मतदार येऊन त्यांना विचारणार आहे ना, हे आमचं काम का नाही केलं, हे आमचं काम का नाही केलं, फंड आणणार आणणार कुठून आहेत ते? तर हा त्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे. नेता बिता याला काही नेता काहीच करू शकत नाही. उद्या राज ठाकरेंवरती येऊन दहा नगरसेवकांनी दबाव टाकला, नवी मुंबईत एक नगरसेवक निवडून आलाय मनसेचा, तो काय करेल तिथे?
कुठला विरोध करणार आहे? जर भाजपची सत्ता आहे अख्खी तिथे, शिंदेचे पंचेचाळीस नगरसेवक आहेत, तर काय बोंबलाला विरोध करणार आहे तिथे? त्याला फंडच नाही मिळणार.
आपण एक सरांनाच क्वेश्चन घेऊया किंवा अभिजित सर आणि साहिल सर, की दोन खासदार वर्सेस चारशे खासदार असं ज्या वेळेला गणित होतं संसदेमध्ये देशाच्या, त्यावेळेला तोच भाजप आज इकडे बहुमतानं तीनदा सतत सत्ता सत्तेमध्ये बसतोय आणि स्वतःचा पंतप्रधान आणतोय. हे पण घडलेलं आहे ना, मग हे कसं घडलेलं आहे? ते पण दोन होते, अक्षरशः दोन संसदेमध्ये, त्यांना कशी ही भावना शिवली नाही?
महाराष्ट्रातलं उदाहरण देऊया ना. छगन भुजबळ एकमेव आमदार होते पंच्याऐंशी ते नव्वद मध्ये शिवसेनेचे एकमेव निवडून आलेले आमदार होते. तिकडून शिवसेना ही बहात्तर हा त्यांचा बेस्ट परफॉर्मन्स होता मला वाटतं पंच्याण्णव मध्ये. तिथपर्यंत एक ते बहात्तर हा प्रवास शिवसेनेने पण केलेलाच आहे ना तिकडे.
पण अरे परत तीच गोष्ट आहे ना, आपण इतिहासात का रमतोय? आताची परिस्थितीच फार वेगळी आहे.
नाही, उदाहरणं तर आपण इतिहासातलीच देणार ना.
मला मला असं वाटतं की नाही नाही मला नाही नाही मला असं वाटतं की
अरे बहात्तर आणि चौऱ्याहत्तर आणि सव्वीस मधली परिस्थिती वेगळी आहे. चार नगरसेवक काय करणार आहेत त्यांचं, जर त्यांचा दबाव टाकला, काय केलं?
मला असं मला असं वाटतं की नाही नाही मला असं वाटतं की असं जर माहिती होतं ना तुम्हाला की आपण चार येणार आहोत तर तुम्ही निवडणूक नव्हती लढायला पाहिजे, पहिली गोष्ट.
हम्म
दुसरी गोष्ट, आपण चार येणार आहोत आणि आपल्याला विरोधात बसायचंय हे तुम्हाला माहिती होतं. आणि हे अशा पद्धतीचं जे आहे ना, आता काय करणार, आता संपलंय सगळं, ज्या वेळेला मरता क्या नाही करता.
हम्म
मला असं वाटतं की तुम्हाला जसं या बाजूचं आपण म्हणतो की काय करणार, तसं जर तुमचा पक्ष मरत असेल तर तुम्ही लढायला पाहिजे. तुम्ही तुमचा जीव जात असेल तर तुम्ही आता काय जाणारच, आता वाघ आलाय समोर तर आता खाऊन घे बाबा, असं थोडीच करतो माणूस.
पळून जातो ना माणूस, किंवा धावतो का लपतो, धडपड करतो, काहीतरी करतो.
पळतो माणूस, धावतो माणूस, लढतो, धडपड करतो शेवटच्या क्षणापर्यंत, असं नाही करत. माझं म्हणणं असं आहे की राजकारणामध्ये हे जे आपण स्वीकारलंय, ही भ्र हा जो भ्रष्टाचार स्वीकारलाय आणि हा ह्याच्या नावाखाली स्वीकारलाय की अरे आता हे तर होणारच आहे, हे तो चलता आहे, मला असं वाटतं की हे स्वीकारायला नाही पाहिजे.
हा हा ते चल चलताय, हेच होणार.
जर जर नेता, देशाचा सर्वोच्च नेता किंवा देशातला कोणतरी कुठल्या तरी पक्षाचा नेता चोरी करतोय म्हणून आईने जर आपल्या पोराची चोरी जर तिकडं ॲक्स माफ केली तर मला असं वाटतं सगळं संपून जाईल.
माफ केली. हम्म
पण मला हा त्याचा प्रतिप्रश्न असा विचारायचा अभिजित, हा पाच वर्ष राज ठाकरे, उद्धव ठाकरे त्या महापालिकेत जाऊन त्या नगरसेवकांच्या बरोबर त्यांच्या बरोबर उभे राहणार आहेत का?
आणि नाही नाही
नाही, पण ह्या
हे निघायला तयार नाही आहेत घरातनं.
हा हा जो पार्ट आहे ना, नाही नाही
हा
आपण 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 अरे हे फार सोपं आहे रे इथे बसून बोलणं की ते लोकांना ते रडत राहणं, हे करणं. अरे तिथे त्या महानगरपालिकेमध्ये काय परिस्थिती असते त्याचं काय करायचं?
तुम्ही तिकीट घ्यायचं नव्हतं, तुम्ही भाजपचं तिकीट घ्यायचं होतं. अरे तुम्ही भाजपचं तिकीट घ्यायचं होतं, तुम्ही
हे नेते फिरकत पण नाहीत तिकडे.
मग याचा अर्थ काय करायचा मग याचा अर्थ काय करायचा की उद्या महानगरपालिका निवडून आल्यानंतर सगळ्यांनी
भाजपचं तिकीट घ्यायचं होतं. सगळ्यांनी भाजपमध्ये जायचं.
अरे पण या
नाही
सत्ताधारी पक्षामध्ये निघून
ने
नाही सगळ्यांनी काँग्रेस
जायचं, हा
अरे अरे पण मग या
बिंग्रेस सगळे पक्ष
तर काही उपाय नाही असू शकत ना.
अरे पण मग या नेत्यांनी उभं राहावं ना त्यांच्यासाठी पाच
विसर्जित करून आणि सगळ्यांनी
नाही,
वर्ष.
अरे सगळे
असं नाही. मला
नुसतं आता निवडणूक झाली, आलेत का
असं आहे, अरे थांब थांब
मग मग भारतीय जनता पार्टीचे जेव्हा एक एक नगरसेवक होते तेव्हा काय प्रत्येक वेळेस वाजपेयी येऊन उभे
बाहेर?
वाजपेयी येत होते का इथे?
राहायचे का तिकडे, किंवा प्रत्येक वेळेस गोपीनाथ मुंडे येऊन उभे राहायचे का?
परिस्थिती, मी परत तेच म्हणतोय, परिस्थिती इतका दबाव आहे आता सध्या, पैशांचा दबाव.
पण दबाव कधी नव्हता,
दबाव
आपण परत तिथेच
दबाव कधी नव्हता.
सगळ्या काळामध्ये
चाललोय. आपण बहात्तर मध्ये काय झालं आणि अठ्याहत्तर मध्ये काय झालं?
एक एक नाही बहात्तर सोड, आत्ता आत्तापर्यंत, अरे आत्ता आत्तापर्यंत सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अभिजित येतो पश्चिम महाराष्ट्रामधनं, तिकडच्या संस्थांचा केवढा दबाव असायचा तिकड तिकडे काम करणाऱ्या लोकांवरती,
नाही नाही त्याचं कारण नाही नाही
बरोबर आहे.
मराठवाड्यामध्ये किती किती दबाव असायचा.
मला असं वाटतं की बघा असं आहे ना की हे जे आहे ना की आत्ताची परिस्थिती तर चॅलेंजिंग परिस्थिती तुमच्या आयुष्यामध्येच तुमचं मेटल टेस्ट करते.
हो.
मला असं वाटतं की चॅलेंजिंग परिस्थिती मेटल टेस्ट करते. तुम्ही प्रामाणिक आहात ही तुमची चॉईस आहे का तुम्ही काय कंपल्शनने प्रामाणिक आहात?
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही प्रामाणिक आहात ही तुमची चॉईस असली पाहिजे, तुम्ही लढ लढताय ही तुमची चॉईस असली पाहिजे, ना की कंपल्शन असलं पाहिजे. मला असं वाटतं की तुम्ही जर जाऊन थेट काय लोटांगणच घेणार असाल तर उद्या अशी आत्ता परिस्थिती जर असेल की हे सगळं असंच असणार असेल तर सगळ्या राजकीय पक्षांनी जाऊन जर उद्या सामीलच व्हावं, मग काय एकपक्षीय पद्धती येईल देशामध्ये. मला असं वाटतं की निवडणुकीची गरज लागणार नाही, असं नाही करून चालणार.
मग निवडणुका घ्यायची गरज नाही लागणार.
मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला जो दुसरा आवाज आहे त्या, त्या तो किती क्षीण आहे किंवा तो किती उंच आहे यापेक्षा तो आहे, मला असं वाटतं की तो आवाज असला पाहिजे आणि त्या आवाज असण्याची जाणीव सगळ्यांना असली पाहिजे. जसं हातबल तर अजय म्हणतो ते चुकीचं नाही म्हणत मी, दबाव आहे पण हां तो दबाव आहे तू म्हणतो ते बरोबर आहे, पण त्या त्याचं उत्तर हे नाहीये, पण त्याचं हे उत्तर नाहीये की आपण जाऊन त्याच्यासमोर हे करावं.
बरोबर आहे, तो प्रॅक्टिकल बोलतोय, ज्याला पक्ष बदलायचं त्याचं लॉजिक सांगतोय.
माझं म्हणणं आवाज आहे, आवाज असला पाहिजे.
बरं ठीक आहे, आपण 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 एक
व्हिडिओमध्ये आपण पाहिला त्यांचे सहकारी अभिजित कारंडेंचे एक सहकारी काय म्हणतायत आणि त्यांचंही मला कुठे चुकीचं वाटत नाही सध्याची परिस्थिती पाहता, पण याच्यावर माझ्याकडे सुद्धा एक सुंदर उत्तर आहे. ते ते सहकारी वारंवार सांगत होते आपण इतिहासात का लक्ष घालतो, इतिहासाचं आणि आताची तुलना आपण का करतोय, पण करणं हे गरजेचं आहे. कारण बघा त्यांचे सहकारी म्हणतायत हे म्हणजे त्यांनी उदाहरण दिलं नवी नवी मुंबईचं, मनसेचा एक नगरसेवक, हा एक नगरसेवक म्हणतोय मी काय विरोध करणार त्या महापालिकेत बसून, मी फंड कुठून आणणार, सभागृहात बसून मी काय करणार, मला फंड खरंच मिळणार का? म्हणजे जर आपल्यामध्ये आपल्या ताकदीवर आपला विश्वास नसेल ना, तर जे अभिजित कारंडे म्हणाले निवडणुका लढवताय कशाला, आणि हे म्हणतायत की आपण इतिहासाची उदाहरणं का देतोय, कारण हे सांगणं गरजेचं आहे. त्याही काळात म्हणजे अटल बिहारी वाजपेयी हे दोन खासदारांमध्ये असलेली माणसं, किंवा साहिल जोशींनी मला वाटतं महाराष्ट्राचं उदाहरण दिलं आणि मला वाटतं त्यांनी भुजबळांचं उदाहरण दिलं. त्या व्हिडिओत आपण पाहिलात की छगन भुजबळ हे एकमेव आमदार पंच्याऐंशी ते नव्वद मध्ये शिवसेनेचे एकमेव आमदाराने हाच विचार केला असता मी काय करणार, एकटा आमदार विरोधात बसून काय करणार. पण एक लक्षात ठेवायला हवं, तो काळ हा भाजपाचा काळ नव्हता, तो काळ काळ होता काँग्रेसचा. काँग्रेसच्या काळामध्ये विरोधी आमदार असतील, विरोधी नगरसेवक असतील, हेही सुखरूप होते. काँग्रेसने कधी पक्ष फोडायची कामं केली नाहीत. काँग्रेसने कधी विरोधी पक्षातली माणसं अशी पक्ष फोडून फोडून दररोज दररोज दर मिनिटाला दर सेकंदाला म्हटलं तरी वावगं ठरू नये अशी कामं कधी काँग्रेसने केलेली नाहीत. यांचा सकाळ दुपार संध्याकाळ भारतीय जनता पक्षाचा आणि शिंदे गटाचा फक्त पक्ष फोडण्यामध्ये जातो. काय म्हटले पुढे त्यांचे सहकारी, आपण इतिहासात का रमतो हा प्रश्न त्यांनी केला. मी आताच तुम्हाला त्याचं उत्तर दिलं की इतिहासात रमण्याचे एकमेव कारण म्हणजे त्या काळात काँग्रेस होती, हे सुद्धा ठासून सांगायला हवं. त्या काँग्रेसच्या काळात हा विरोधी पक्ष जगला, दोन खासदारांचे चारशे खासदारांपर्यंत पोहोचले. हा काँग्रेसचा सत्तर वर्षाचा काळ, त्याच्यात विकास की त्याच्यामध्ये अधोगती हा जरी एक वेगळा विषय असला, म्हणजे प्रत्येकाची नजर ही वेगळी असते. प्रत्येकाला कदाचित साठ डॉलरचा ब्याण्णव डॉलर पर्यंत गेलेला डॉलरचा भाव हा विकास की अधोगती हे प्रत्येकाला वेगळं समजावून सांगावं लागेल. अगदी पंचावन्न रुपयांचं डिझेल ते आता नव्वद शंभरीचं डिझेल किंवा सत्तर रुपयांचं पेट्रोल ते एकशे पाच रुपयांचं पेट्रोल, या प्रत्येकमध्ये किंवा गॅसच्या वाढत्या किमती असतील, अगदी घरांच्या वाढत्या किमतींपासून अगदी महागाईचा वाढता रेट किंवा बेरोजगारीचा वाढता रेट, या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला दिसत नाहीत. प्रत्येकाची आपापली बघण्याची ती एक दृष्टी वेगवेगळी असते, त्यामुळे या विषयात मी जात नाही. पण काँग्रेसच्या काळात कमीत कमी विरोधी पक्ष जगताना आम्ही पाहिले हे तरी आम्ही स्पष्टपणे सांगू शकतो. त्यामुळे त्या काळात बीजेपी नव्हती, त्या काळात काँग्रेस होती, हे ठासून इथे सांगावं लागणार आणि इतिहासात त्यासाठी जावं लागणार. आणि मनसे स्पष्ट सांगते की आम्ही आमच्या ह्या पाच नगरसेवकांची काही आपापल्या प्रभागातली कामं होतील. मग याचा अर्थ आपण भ्रष्टाचार स्वीकारतोय का? आपण ह्यांच्या धोरणांवर टीका करून, कारण मगाशी स्पष्टपणे त्यात सांगितलं होतं, त्या मगाच्या व्हिडिओमध्ये राजू पाटलांचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला, त्यात स्पष्टपणे त्यांनी सांगितलं, पत्रकारांनी विचारलं की तुम्ही त्यांच्या धोरणांच्या विरोधात लढलात, मग आता ती धोरणं तुम्हाला मंजूर आहेत का? म्हणजे आपण हा भ्रष्टाचार स्वीकारतोय का? ज्यांच्या विरोधात लढलो तेच आपण स्वीकारतोय का? तर राजू पाटील तिथे म्हणतात आम्ही काही कुठल्या सत्तेमध्ये सहभागी नाही आहोत. राजूदादांना त्यांचा मला आदर आहे, पुढेही राहील, पण मला हेच म्हणायचंय, जर हीच केस तुम्ही जर आपल्याशी कंपेअर केली शिवसेनेशी, आता मनसेच्या बाबतीत ते घडलं नाही कारण मनसेने वारंवार त्यांना पाठिंबा दिलेला आहे मधोमध्ये, पण शिवसेनेने स्पष्टपणे लढण्याची भूमिका घेतली. आज शिवसेनेची कोर्टामध्ये केस लागत नाही, कोर्टामध्ये तारीख मिळत नाही, शिवसेनेचे नगरसेवक, शिवसेनेचे आमदार, खासदार सगळं काही फोडल्यानंतर सुद्धा शिवसेना हा पक्ष झटतोय, संघर्ष करतोय. आज ती जर मांडलिकत्व पत्करलं असतं तर आज कदाचित शिवसेनेचा हा संघर्ष तितकासा हा तीव्र नसता, कदाचित शिवसेनेच्या बाजूने काही गोष्टी घडल्या असत्या, भारतीय जनता पक्षाचं मांडलिकत्व पत्करलं असतं तर. पण तसं नाहीये. आपण आपल्या अंगामध्ये ठाकरी बाणा आहे की नाही कुठेतरी, याही गोष्टी पाहायला हव्यात. असो, प्रत्येकाची आपापली राजकारण करण्याची पद्धत वेगळी असते, पण मला अभिमान वाटतो शिवसेनेच्या त्या अकरा नगरसेवकांचा. त्या अकरापैकी पण चार नगरसेवक मी ऐकले कुठेतरी गायब आहेत. चार नगरसेवकांना फोडण्यामध्ये भारतीय जनता पक्ष यशस्वी ठरलेला आहे किंवा शिंदेगट यशस्वी ठरलेला आहे. पण अभिमान वाटतो त्या उर्वरित सात नगरसेवकांचा ज्यांनी आजही शिवसेनेच्या आदेशाचं पालन केलं आणि आज शिवसेना विरोधी बाकांवर बसते. आजच मला वाटतं मला वाटतं वरुणजी सरदेसाई यांची एक पत्रकार परिषद झाली, त्यांनी यात स्पष्ट केलं. पहा काय म्हणाले वरुण.
असं एक कर्टसी असते की मनसेनी हा जो निर्णय घेतला, राजू पाटील हे माझ्याशी सुद्धा आम्ही युतीची बोलणी करत असताना आमच्या वारंवार अनेक बैठका झाल्या होत्या. किमान अशी अपेक्षा होती की त्यांनी असा निर्णय घेण्याच्या आधी एक चर्चा तरी करायला हवी होती, पण ठीक आहे, मला वाटतं त्यांच्या त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आम्ही मात्र ज्यांच्या विरोधात निवडणुका लढलो त्यांच्यासोबत न जाता विरोधी पक्षाच्या भूमिकेत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमचे नगरसेवक हे आमच्यासोबत आहेत. जे चार नगरसेवक हे आत्ता आमच्यासोबत नव्हते, त्यांनी अजून स्वतःची नोंदणीसुद्धा कोकण आयुक्तांकडे केलेली नाही. आम्ही येत्या एक ते दोन दिवसामध्ये आमचे गटनेते हे व्हीप बजावणार आहेत. आम्ही परत एकदा बैठक बोलवू. या बैठकीत जर ते गैरहजर राहिले तर त्यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनची कारवाई ही होणार म्हणजे होणार. आता त्या चार नगरसेवकांनी हे ठरवायचं आहे की तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर आणि मशाल या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवलेली आहे. तुम्ही ज्या चिन्हावर निवडणूक लढवली, तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या प्रभागामध्ये प्रचार केला, तुम्ही जर निकाल लागल्या लागल्या जर तुम्ही तुमची पक्ष बदलणार असाल, भूमिका बदलणार असाल तर पुढचे पाच वर्ष तुम्ही मतदारांसमोर कसे जाणार हा विचार आता त्यांनी करावा.
सर, अ, व- कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे नगरसेवक अ, कुठेही सापडत नाही आहे, त्यांचा पत्ता नाही, not reachable आहे, त्यांच्यासाठी काही बॅनर लावलेले आहेत, कसं बघताय याकडे?
नाही, नक्कीच ना. शेवटी मतदारांच्या मनामध्ये एवढी चीड आहे, कारण आपण पहा की सगळ्यात आधी हे जे तिकडचे सत्ताधारी आहेत त्यांनी सगळ्यात आधी आमचे नगरसेवक फोडले निवडणुकीच्या पूर्वी, त्यानंतर आमचे पदाधिकारी फोडले, त्यानंतर आमचे जे उमेदवार उभे राहिले त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून त्यांना माघार घ्यायला लावली, निवडणुका या बिनविरोध करवल्या. या सगळ्याला झुगारून आज आमचे अकरा नगरसेवक हे मतदारांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत पाठवले. मी परत एकदा सांगतो, प्रचंड मोठ्या फरकाने आमचे नगरसेवक निवडून आलेत. साडेपाच सहा सहा हजाराचा लीड आहे, म्हणजे मुंबई महानगरपालिकेत जेवढा लीड नाही आहे तेवढा आम्हाला कल्याण डोंबिवलीत मिळालेला आहे. आणि एवढा मोठा क्लिअर मॅन्डेट असताना सुद्धा जर चार नगरसेवक हे मतदारांचे कुठेतरी अपमान करत असतील तर मतदार हे राग व्यक्त करणारच.
अ, मुळातच ज्या पद्धतीने
जी अतिशय स्पष्ट म्हणाले की आमचे नगरसेवक फोडले निवडणुकीच्या पूर्वी, आमचे पदाधिकारी फोडले फोडले त्यानंतर आमचे उमेदवार सुद्धा फोडले, अगदी उमेदवार घेईपर्यंत. त्यानंतर जनतेने पाच पाच सहा सहा हजारांच्या मताधिक्याने निवडून दिलेले आमचे नगरसेवक सुद्धा फोडतायत. पण नगरसेवकांना तुम्हाला तुमच्या वॉर्डात जायचंय, जनता तुम्हाला प्रश्न विचारेल. आज कित्येक नगरसेवकांना त्यांना वाटलं आपण शिवसेनेतून निवडून येतोय की नाही म्हणून भारतीय जनता पक्षात गेले, त्यांना जनतेने घरी बसवलेलं आहे. हे सुद्धा विसरता कामा नये. असो, सर्व शिवसेनेच्या नगरसेवकांचा मला अभिमान वाटतो आणि नेतृत्वाचा सुद्धा अभिमान वाटतो कल्याण डोंबिवलीच्या. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.